नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शिंदखेडा येथील निवासी शाळेत गैरप्रकार, पालकांमध्ये भीतीचे वातावरण, विद्यार्थ्यांचे घरच्या दिशेने प्रयाण. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथील सुरुची शाळेच्या निवासी वसतिगृहात विद्यार्थिनीसोबत अयोग्य वर्तन झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचे वृत्त समजताच पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून आपल्या पाल्यांच्या सुरक्षिततेसाठी पालकांनी वसतिगृहातून त्यांना घरी नेण्यास सुरुवात केली. गेल्या चोवीस तासांपासून या वसतिगृहातून विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर स्थलांतर सुरू असून अनेक पालकांनी रात्रीच आपल्या मुलींना घरी नेले आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत स्थानिक प्रशासनाने आणि पोलिसांनी तातडीने कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणी संस्था चालकासह चार जणांवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान विविध सामाजिक संघटनांनी या घटनेचा निषेध करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून शाळा आणि वसतिगृह परिसरात सध्या चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
विजय कोळी,
विजय
विजय भास्कर कोळी, आंबेडकर आंबनेरकडचे पाडळसरे का काय गावाचं नाव आहे ना, हा तिथले आहेत अधीक्षक आहे.
कुठला आहे? पाडा सर.
त्यांची वाईफ पण होते इथं.
हा ना,
पहिले त्यांनी आम्हाला खूप टॉर्चर केलं, बॅड टच वगैरे, कुठं पण हात लावायचं मुलींना, असे खूप घाण कारनामे केले त्या माणसाने.
असं आहे.
आणि हे एक वर्ष झालं हा मला, मी माझ्या पप्पांनी इथं कंप्लेंट केली, त्यांनी शाळेवाल्यांना एक लपवून घेतलं.
एक वर्ष
माझ्या पप्पांना सांगितलं हा मी आम्ही सांगू, पण तसं काहीच केलं नाही, सगळं लपवून घेतलं. मग आम्ही परत तसं घडायला लागलं, परत सांगितलं, परत म्हणे मी सांगते चेअरमन सरांना, Vice principal.
कोणाला सांगितलं होतं परत?
मग नंतर व्हाईस प्रिन्सिपल म्हणे की मी म्हणते मी चेअरमनला सांगितलं. मग आज परत आम्ही काल परवा कंप्लेंट केली ना, तर हा हा नाही, चेअरमनला माहीतच नाही पडू दिलं.
चेअरमॅन ऐकलं होतं का? असं आहे का?
हा, मग नंतर आम्ही अ, काल आम्ही कंप्लेंट का म्हणजे दोन तीन दिवस अगोदर कंप्लेंट करायला गेलो, तर ते म्हणे मला मागच्या गोष्टी माहितीच नाही, आणि ते म्हणे की आम्ही त्यांना सांगितलं.
सांगितलं.
आता कोणाचं खरं ऐकायचं बरं?
मग ते त्याच्यामध्ये ना जो प्रिन्सिपल आहे तो पण त्याच्यामध्ये सामील आहे ना. मग
हा, सगळं
हो.
सगळे ते हरामखोर साहेब आहे त्यांच्या समोरच.
पूर्ण शाळा, पूर्ण शाळेला माहिती होतं, पूर्ण शाळेला, संस्थावाल्यांना पूर्ण
हा, सगळे शाळांना माहिती आहे ना. चेअरमन असो, ते मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, जे लेडीज असो, ते सगळ्यांना माहिती आहे ते.
हो, फक्त आमची आमची शाळाची काही बदनामी झाली नाही पाहिजे म्हणून.
हा, करून सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी झाकून घेतले ते.
ते म्हणायचे की आमच्या शाळेची बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल,
म्हणजे.
हो, नाही ते तुमचे गेले ते गदडीचे गाणं नाही, पण त्यांची सोय त्या शाळेची काही होईल त्याच्यामुळे त्यांनी ते कोणाला सांगितलं नाही.
आमचं गेलं ते काही नाही. सांगितलं नाही.
काल अ, दुपारी दोन वाजता आपला आदिवासी संघटनेचे प्रतिनिधी यांच्याकडून मला व्हॉट्सअपद्वारे माहिती मिळाली की अ, सुरुची इंग्लिश मीडियम प्रायमरी व माध्यमिक अ, स्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आपले जे नामांकित अ, आश्रम अ, नामांकित शाळा योजनेअंतर्गत प्रवेशित विद्यार्थिनी आहेत, इथं दोनशे सव्वीस विद्यार्थिनी आपल्या प्रवेशित आहेत. त्यांना शासनातर्फे अ, अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आणि त्यांनी अ, मला माहिती दिल्यानंतर अ, दोन विद्यार्थिनींवर अ, दोन विद्यार्थिनीची तक्रार आहे आणि अनुचित प्रकार घडलेला आहे अशी मला माहिती दिली. त्यानुसार मी आमच्या प्रकल्प कार्यालयाची एक समिती गठीत केली. समितीमध्ये अ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आणि महिला कर्मचारी अशी समिती या ठिकाणी संध्याकाळी साडेपाच वाजता अ, शाळेवर उपस्थित झाली आणि समितीने प्रत्यक्ष चौकशी केली, विद्यार्थिनींचे जबाब घेतले आणि विद्यार्थिनींनी त्या जबाबामध्ये त्यांच्यासोबत अ, अनुचित प्रकार अ, घडलेला आहे असं सांगितलं आणि त्याच्यानुसार आपण संस्थेला संबंधित जे आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करण्यासाठी सूचित केले होते रात्री. त्यानुसार अ, संबंधित संस्थाचालक, अधीक्षक आणि दोन शिक्षिका यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. संस्थाचालक व अधीक्षक यांना अटक झालेली आहे आणि पोलीस त्यांची आता पुढची कारवाई करतायत.
पोस्टे शिंदखेडा येथे चिमठाणे येथील Primary Residential High School and Junior College तसेच वसतिगृह या संस्थेमध्ये एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्यावरून अं, पोस्टेला कलम ते विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला असून सोबत ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच पोस्को ॲक्ट कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर अ, घटनेमध्ये पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यामध्ये चेअरमन आणि अधीक्षक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यात एकूण चार आरोपी असून त्यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
मध्ये माझी मुलगी आहे, मी एक पाल्य म्हणून आलेली आहे. हे सर ऑफिस झाडायला बोलवता, मुलींना पु- पुसायला बोलवता आणि असं जवळ जाऊन त्या मुलीला टच करता. आणि हा- हा प्रसंग तर एवढा बोगस झाला तर मुलीला डायरेक्ट जबरदस्ती केली सरांनी आणि परत दबाव दिला की घरी काही सांगायचं नाही आणि सांगितलं तर बघ. एवढे ही कंप्लेंट प्रिन्सिपल प्रिन्सिपल सरांकडे बी आणि चेअरमन सरांच्या कानावर बी गेली तरी सरांनी काहीच ऍक्शन घेतली नाही. शेवट मुलांनी ती ऍक्शन घेतली. प्रकल्प सरांजवळ त्यांनी मेसेज केला तेव्हा ते सरांना माहिती पडलं आणि ते सर परस्पर येऊन चौकशीला आले तेव्हा त्यांचे डोळे उघडले की आपल्या शाळेत काय झालं असं. मग ही शाळा चालवायची आहे का मुलींना वापरायचं आहे इथं ते आम्हाला कळत नाही. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे. माझी मुलगी दहावीला आहे पण हे लहान मुलींचं काय होईल? आज जर आम्ही माघार घेतली तर उद्या उठून ते सर तसेच अत्याचार करतील आणि एक एक मुलींचं काय करून टाकतील ते मी शब्दात सांगू शकत नाही.
या शाळेतले पोरीची एक पालकच आहे, पालक म्हणून आलेली आहे. आज इथं या शाळेतले लोक म्हणजे इतकी बोगस कंडिशन झालेली की पोरींवर इतका अत्याचार होतोय की आम्हाला संशयाचं सांगायला लाज वाटते की हे पोरी रात्रीला उठून झोपून झोपतात, त्यावेळेस कोणी ओढतो, कोणी काय करतो. म्हणजे विजय कोळी सरच तोच सर जो राखण करतो, तो सरांनी त्या पोरींना इतकं म्हणजे रात्रीला लाईट बंद करून पोरींना ओढून घेऊन जातोय, रुमा रुमात बोलवतो, हे आणायला ते आणायला बोलवतो, लगेच ते त्या पोरींना तिथंच ओढून घेऊन जातोय. आणि हे सगळे स- शिक्षक लोकांनी आम्हाला हे काहीच सांगितलं नाही आम्हाला. त्यांनी आम्ही स्वतःहून आले की आम्हाला बाहेरून कळलं की असं असं मॅटर झाले. शिक्षक लोक सुद्धा म्हणजे त्याच्यात हे आहेत की आम्हाला सांगत नाही ग- का पोरींवरती काय अत्याचार होतोय, हे सुद्धा गोष्टी आम्हाला सांगत नाही आजपर्यंत. म्हणजे आम्हाला इतकं कसं तरी वाटतंय की यांना आता करू करू काय नाही काय करू. म्हणजे यांना स- पोरी सांभाळायला एखादी बाई सुद्धा ठेवली नाही या लोकांनी. या असं कसं शाळा चालवतायत? आम्हाला एवढंच बोलायचंय, आमच्या पोरींना न्याय पाहिजे.
शहादा प्रतिनिधी लाला चव्हाण.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.